बामणाच्या माणसाने.
हे बघ लागला Babdya, काढ बाहेर काढ. लागले बापले कामाला.
त्यांना सांदाच नाही बाहेर काढायला, कशी काढते.
काढते. पाय ढकल आतून. आत तोंड नाही र, ते दरवाजा उघडते.
आत घातल्यावर रिटर्न उघडा ना दरवाजा.
उघडते दरवाजा ते. हे बघ, बघ आहे का?
काढ रे खरं.
हुशार राहिली ती. काढणार झटून झटून काढणारच बाहेर त्याला, मागं लागून मागं लागून.
हा.
काढ रे बाब्या.
दम खाऊन दम खाऊन त्याचं कामच आहे.
हा मग.
काय खाल्लं वर्ष काय नाही काळजी त्यांची रे खाण्याची.
काढ काढ. काढ.
आता तर दूध नाही, काय नाही.
काढ बाब्या. काढ काढ, बरोबर आहे बरोबर आहे. नाही तिथं डोकं चालतं, इथं चालू डोकं आता.
जॅम झाली काय काढेल.
काढता येते, लय हुशार आहे ते.
वजन काढ.
Babdya निघाला बघ इकडून. हा शाबाश. नाही ते कुठाने बरं जमते तुला.
घातलं त्यात आम्ही.
आता तिकडं काय नाही तिथं ना एवढं. इकडं आण, इकडं आण. ए घे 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 बाब्या. फुटबॉल पट्टूच होणार आहेस तू पुढं चालून. एकटंच खेळत बसते, त्याला काही कोणाचं घेणं देणं नाही.
आणि दुसऱ्याला नाही नादा बी नाही सारखं.
ते बघ.
ती बसले ना बसले की कवर बसते, तर तिथं दुसरं तर झोपतच नसतं. सारखं झोपलेलं राहतं आणि त्याला तेवढं ही.
ते बघ ते. Babdya दरवाजाकडे लावून परत काढ एकदा. दरवाजा दरवाजा तिकडं.
हे.
हा. तुला कुटाण्याची कामं जमतेत लय, खेळ. काढ Babdya काढ.
आता राहून.
Babdya मान दुखन, काहीतरी कुटाणे करून घेशील. ए स्वतःच लावतंय, स्वतःच काढतंय. तिकडून कस दिसन?
नाही, परत लांबच गेली, त्यांना काढता येत नाही.
बबड्या, निघतंय का? नाही ना. कसं बघतंय लगेच. चल घे आणि घे की घे आता, काढ बाहेर. तिकडे खेळ, तिकडे चल. येते येते. चल बाब्या, चल इकडे, इकडे चल.